श्री गुरुदेव दत्त प्रसन्न, श्री बाळूमामा प्रसन्न, श्री हलसिद्धनाथ प्रसन्न, श्री स्वामी समर्थ. दत्तगुरु विष्णूंचा चोवीसावा अवतार मानले जातात. दत्तगुरु हे अत्री ऋषी अनु अनुसया यांचे पुत्र आहेत. दत्तगुरु हे आपले ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही स्वरूपात साक्षात्कार आहेत. त्यामुळे श्री गुरुदेव दत्तांना जरी प्रणाम केला, कृपाशीर्वाद मिळवला तरी ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तिन्ही प्रसन्न होतात. दत्त जयंतीला आपण खास करून नैवेद्य दाखवतो. तो कोणत्या स्वरूपात असतो? उपासना करतो, पूजापाठ करतो. याचबरोबर दत्तगुरूंना नैवेद्य कसा असावा? दत्त संप्रदायात दत्त जयंतीचा उत्सव फार मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. दत्त जयंतीसाठी गुरुचरित्राचे पारायण खास नैवेद्य दाखवला जातो. दत्तगुरूंच्या नैवेद्याच्या वेळी घेवड्याची भाजी आवर्जून केली जाते. नैवेद्याला हिंदू संस्कृतीमध्ये महत्त्वाचे असे स्थान प्राप्त आहे. भक्तिभावाने देवाला अर्पण केले जाणारे अन्न अथवा खाद्य म्हणून नैवेद्य असतो. देवाला दिला जाणारा नैवेद्य पवित्र आणि खाण्यास योग्य असावा. शिवशंकरांना दूध, गणपती बाप्पांना मोदक आणि देवीला पुरणपोळी हा नैवेद्य प्रिय असतो. त्याचप्रमाणे दत्तगुरूंना घेवड्याची भाजी प्रिय आहे. नैवेद्य करण्याचे आणि देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी विशिष्ट पद्धत असते. भक्तांनो, मित्रमंडळींनो, नैवेद्य करण्यासाठी शुचिफुर्द होणे म्हणजे स्वच्छ विधी आणि आंघोळ इत्यादी स्वच्छता केल्यानंतर नैवेद्याची तयारी करावी. पण त्याचबरोबर भक्तांचे मनोभावे आणि स्वच्छ निर्मळ होऊन स्वच्छ मनाने करावे. नैवेद्य दाखवताना मनात शुभविचार नामस्मरण करावा आणि असे केल्याने नक्की आपणास श्री गुरुदेव दत्त प्रसन्न होतात. प्रसादाच्या वेळी भक्तांनी नेहमी लाभदायक आणि चांगले विचार ठेवावेत. तुम्ही नैवेद्य काय दाखवता यापेक्षा तो कोणत्या प्रकारे आणि मनोभावे कसा दाखवता हे फार महत्त्वाचे आहे. आणि सांगितल्याप्रमाणे श्री गुरुदेव दत्तांना घेवड्याची भाजी अतिशय प्रिय आहे. याचा नैवेद्य दत्त जयंतीला दाखवल्याने दत्तगुरु साक्षात आपल्यावर प्रसन्न होतात. पण यासाठी मनामध्ये कोणत्याही वाईट विचार आणू नयेत. स्त्री अथवा पुरुषांनी कोणीही हा नैवेद्य दाखवला तरी चालतो. नैवेद्य दाखवताना मनात शुभ विचार नामस्मरण सुरू असेल तर दाखवलेला नैवेद्य देवाला शंभर टक्के पोहोच होतो. आपल्या मनातील इच्छा सर्व पूर्ण होतात. नैवेद्याचे रूपांतर प्रसादात होते आणि प्रसाद हा भक्तांसाठी नेहमीच लाभदायक ठरतो. तुम्ही नैवेद्य काय दाखवता यापेक्षा तो फक्त घेवड्याचा जरी दाखवला, घेवड्याची भाजी जरी दाखवली तरी यापासून आपल्याला अनेक फायदे होतात. यासाठी आपल्याला दत्त जयंती हा शुभ मुहूर्त आहे. दत्तांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा शुभ दिवस मानला जातो. दत्तगुरूंना घेवड्याचीच भाजी का बरं का हे जाणून घेऊया. दत्त जयंती अथवा मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्तभक्त गुरुचरित्राचे पारायण करतात. या गुरुचरित्राच्या अठराव्या अध्यायामध्ये घेवड्याच्या भाजीचा उल्लेख आढळतो. त्यात असे सांगितले आहे की एका गरिबाच्या घरी दत्तगुरूंनी घेवड्याची भाजी खाल्ली आणि त्याचे दारिद्र्य गेले, अशी कथा गुरुचरित्रात आहे. दत्तगुरूंना सर्व भक्त समान असतात. मग तुम्ही गरीब अथवा श्रीमंत कोणीही असा, दत्तगुरूंना तुमच्या घरातील साधी घेवड्याची भाजी देखील अतिशय प्रिय असते. घेवड्याची भाजी फार महाग नसल्यामुळे गरीब अथवा श्रीमंत कोणीही दत्तगुरूंना तो नैवेद्य नक्की दाखवू शकतो. देवाला भक्तांना भाव जास्त प्रिय असतात हेच त्यातून दिसून येते. यासाठी नेहमी दत्त जयंतीच्या दिवशी घेवड्याच्या भाजीचा नैवेद्य दाखवावा. मात्र अनेकांना घेवड्याची भाजी स्वतः खायला आवडत नाही, त्यामुळे घरी फक्त दत्त जयंतीला नैवेद्यासाठी घेवड्याची भाजी घेऊन येतात. खरं तर घेवड्याची भाजी फार पौष्टिक असून चवीलाही छान असते. यासाठीच आम्ही तुमच्यासोबत असे सांगतो की दत्त भक्तांना घेवड्याची भाजी प्रिय असल्यामुळे फक्त दत्त जयंतीला घेवड्याचा नैवेद्य दाखवल्यामुळे आपले दारिद्र्य संपतेच. याचप्रमाणे आपल्या दररोज किंवा सतत जर शक्य नसेल तर आपण दत्त जयंतीला प्रत्येक गुरुवारी किंवा पौर्णिमेला न चुकता घेवड्याची भाजी घरात आणून सहकुटुंब सहपरिवार खा. आपल्या घरातील दारिद्र्यता या एका घेवड्याच्या भाजीमुळे जाते. घेवड्याची भाजी नुसती दत्तगुरूंनी खाल्ल्यामुळे ज्या घरातील दत्तगुरूंनी घेवड्याची भाजी खाल्ली त्या घरामध्ये अठरा विश्व दारिद्र्य होते, ते दारिद्र्य निघून गेले. त्यामुळे दत्तभक्तांना प्रिय असणारी ही घेवड्याची भाजी ही आत्ताच घरी आणून ठेवा आणि दत्त जयंतीला अगदी निर्मळ मनाने घेवड्याच्या भाजीचा नैवेद्य दाखवा. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर सहकुटुंब सहपरिवार घेवड्याच्या भाजीचा नैवेद्य स्वतःही खा. आपल्या घरातील सर्व दारिद्र्यता संकट या दत्त जयंतीला निघून जाणार आहेत. हेच आहे या घेवड्याच्या भाजीचे महत्त्व.